आणि एकाच हेतूने या ठिकाणी आलेले की जे लोक त्यांच्या आयुष्यामध्ये त्रस्त आहे शुगरनी, बीपीनी, मूळव्याधानी, मूतखड्यानी, ॲसिडिटीनी, त्या लोकांना या ठिकाणी 101% आपण या ठिकाणी आमच्या आपल्या आयुर्वेदिक काढ्यांच्या माध्यमातून, आयुर्वेदिक प्रोडक्टच्या माध्यमातून आपण त्यांना बाहेर काढू शकतो. सगळ्यात मोठं जर आपल्या शरीरामध्ये सगळ्यात मोठा आजार पडण्याचं जर कारण कुठलं असेल तर ते आहे आम्लपित्त. कुठलं? आम्लपित्त. तर ज्या वेळेला लोकांना आम्लपित्त होतं, छातीत जळजळ होते, बिलकुल मॅडमांनी सांगितलं की गळ्यात पण जळजळ होते, छातीत चमक निघते, सेम चमक आपल्या पाठीमागे निघते, बरोबर? इथं
आपण कधीच सर्व्हिसिंग नाही करत, म्हणून आपल्याला वेगळ्या प्रकारच्या बिमाऱ्या होतात. मग याची सर्व्हिसिंग म्हणजे काय? आतून काही ब्रश वगैरे घालता का, काही साफ वगैरे करता का? नाही. तर याचं डिटॉक्सिफिकेशन होणं खूप गरजेचं आहे आणि ते कशा पद्धतीने होणं गरजेचं आहे ते मी डेमोच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवेल. तर एक ग्लासात पाणी घेतलं. आता हा ग्लास पूर्ण ट्रान्सपरंट आहे. असं आपलं शरीर असतं. कधी असतं? जेव्हा जन्माला येतो तेव्हा. आणि एका जन्मलेल्या बाळाचं असं शरीर आणि एकदम निरोगी स्वच्छ असं आपलं शरीर असतं. पण हे जे शरीर आहे, जसं की जन्म झाला की वेगळ्या प्रकारचे, जसे हवा घेतली, हवेतले बॅक्टेरिया, पाण्यातले बॅक्टेरिया, वेगळ्या प्रकारचे, जसं हळूहळू हळूहळू आपल्या शरीरामध्ये हे जात असतं. आपण हे बिटाडिन नामक एक केमिकल या ठिकाणी घेतलं जात असतं. आणि जेव्हा आपलं असं शरीर होतं तर वेगवेगळ्या प्रकारच्या बिमाऱ्या आपल्या शरीराला कशा होतात ते मी इथं दाखवणार आहे. असं शरीर झालं की पहिले तर पोट बिघडतं, आम्लपित्त, ॲसिडिटी, पोट साफ न होणं, पोट गच्च होणं, या समस्या, आंबट ढेकर येणं, या समस्या हळूहळू चालू होतात. मग या छोट्या छोट्या समस्यापासून, म्हणजे याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो, आपण कधीच लक्ष नाही देत, पण या छोट्या समस्यापासून आपल्याला मोठ्यात मोठी बिमारी होते, जसं की अल्सर, कॅन्सर, शुगर, डायबिटीज, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या कुठून चालू होतात? पोटापासून. कारण खाल्लेलं पोटात जातं. मग इथून सगळ्या आजारांचा उगम आहे. आणि हे जर व्यवस्थित नाही तर आजार तर साहजिक आहे, होणारच. तर हे सगळ्या आजारांना आपण कसं कंट्रोल करू शकतो या आपण या ठिकाणी इथं या ठिकाणी बघू. हे आहे पंचतुलसी आणि हे जे प्रोडक्ट आहे हे आपल्या बॉडीचं कसं डिटॉक्सिफिकेशन करतं हे आपण या ठिकाणी बघू. समजा हे प्रोडक्ट घेतलं, पहिला महिना, दुसरा महिना आणि तिसरा महिना, ओके. आता समजा 3 महिने एखाद्या व्यक्तीने घेतलं आणि 3 महिन्यामध्ये आपल्या बॉडीला हे पूर्ण क्लीन करण्याचं काम हे करतं. म्हणजे कशा पद्धतीने ते आपल्या बॉडीला क्लीन करतं, कुठलीही बिमारी असली तर आपले जे पण काही औषधी आहेत ते अशा पद्धतीने त्या आजाराला आपल्या शरीरातून बाहेर करतं. तर हे हळूहळू आपल्या बिमारीला, आपल्या टॉक्सिन्सला बाहेर करण्याचं काम करतं. आता हे जे प्रोडक्ट आहे हे नंबर 1 प्रोडक्ट आहे. हे जसं की कोणी व्यक्ती सकाळ संध्याकाळ जर याला घेतोय, सकाळी उपाशी पोटी, रात्री जेवणानंतर याला घ्यायचंय. याला घेतल्यानंतर केसापासून तर पायापर्यंत आपल्या याचा उपयोग आपण करू शकतो. कोणाला केस गळत आहे, केसांमध्ये डॅन्ड्रफ झालाय, खाज येते, ऑइलमध्ये मिक्स करून याला मसाज करू शकता. डोकं दुखतंय, एक दोन थेंब तुम्ही डोक्याला लावू शकता. दाढ दुखते, दाढीवर कापसावर एक दोन थेंब टाकून तुम्ही तिथं ठेवू शकता. काही खरचटलंय, भाजलंय, पोळलंय, तिथं यूज करू शकतात. काही किडा चावलाय किंवा डास मच्छर जसं की आपल्या इकडे असतात, तर त्याला आपण यूज करू शकतो. सोबत सोबत आतून जर कोणी व्यक्ती घेतोय.